खेळणे. का करावी कदर मी तिच्या आसवांची, का करावी कदर मी तिच्या आसवांची, दरवेळेस ती खेळायला माझ्या हृदयाशी. जाळे फेकते खोट्या शब्दांचे असे की, जाळे फेकते खोट्या शब्दांचे असे की, आंधळा मी ठेवतो हृदय तिच्या पायाशी. कसे बरे सुटावे मी तिच्या अशा जादूतून, कसे बरे सुटावे मी तिच्या अशा जादूतून, उभे करे कसे मृगजळ तिच्या रूपातून. नाही नाही म्हटले तरी घाव करी नजरेतून, नाही नाही म्हटले तरी घाव करी नजरेतून, कसे मी सोडवावे मला मी तिच्या कैदेतून. ऐकल्या होत्या मी खूप गूढ कहाण्या तिच्या, ऐकल्या होत्या मी खूप गूढ कहाण्या तिच्या, तरीही मन गुंतले गालातल्या खळीत तिच्या. मी ओळखून आहे इरादा मनातला तिच्या, मी ओळखून आहे इरादा मनातला तिच्या, तरीही खेळणे मी आहे हातातला तिच्या, तरीही खेळणे मी आहे हातातला तिच्या. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.